नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आरपारच्या यशानंतर ऋता दुर्गुळेची आणखी एक गुड न्यूज चाहत्यांना मिळणार आहे. तिने याबाबत पोस्ट शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. दिग्दर्शक अभिनेता ऋषी मनोहर आणि अभिनेत्री ऋता दुर्गुळे यांच्या अकाउंटवरून ठरलंय फॉरेव्हर असं शीर्षक असलेलं एक पोस्ट शेअर करण्यात आलं आहे. त्यात ऋता आणि ऋषी या दोघांनी एक गुड न्यूज घेऊन येत आहे अशा आशयाचा टीजरही शेअर केला होता. त्यावरून दोघांच्या चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर ठरलंय फॉरेव्हर हे नाटक असून त्यांचं दिग्दर्शन ऋषी मनोहर करत आहे. त्यात ऋता मुख्य भूमिका साकारणार असून त्यामध्ये एक अनोखा प्रयोग करणार येत असल्याचं सांगितलं जातंय. ऋता दुर्गुळे आणि ऋषी मनोहर या दोघांनी 2018 साली आलेल्या दादा एक गुड न्यूज आहे या नाटकात एकत्र काम केलं होतं. त्या नाटकानं यावर्षी प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यानंतर आता ते दोघं एका नाट्यकृतीसाठी एकत्र आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ऋता दुर्गुळे हिला ठरलंय फॉरेव्हर या नाटकात पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.